नमस्कार मित्रांनो, आज आपण मकर संक्रांत स्पेशल भोगीची भाजी बनवणार आहोत. सर्वात आधी तुम्हा सर्वांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांतीचा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ सण मानला जातो. हा सण नवीन ऋतूंचे, नवीन पिकांचे आणि समृद्धीचे प्रतीक आहे. वाटाणा, हरभरा, ज्वारी, बाजरी अशा प्रकारच्या नव्या धान्यांपासून बनवलेले पदार्थ आज मकर संक्रांतीच्या दिवशी खाल्ले जातात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भोगीच्या भाजीला खास चव आणि पौष्टिकता देणारे सर्वात महत्त्वाचे घटक म्हणजे पावटा आणि हिरव्या वाटाण्याच्या शेंगा, आणि त्यानंतर भाजीची चव परिपूर्ण करणारा घटक म्हणजे वांगी. आमच्या इकडे भोगीच्या दिवशी तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीवर थोडीशी भाजी, हिरव्या वाटाण्याची शेंग आणि गाजर ठेवून ती भाकरी एकमेकांच्या घरी वाटण्याची अतिशय सुंदर परंपरा आहे. आता पावटा आणि वाटाण्याच्या शेंगा व्यवस्थित कीड आहे की नाही ते बघून व्यवस्थित सोलून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर वांगी देखील बारीक बारीक चिरून घ्यायची आहेत. पावटा आणि वाटाण्याच्या शेंगा अगदी व्यवस्थित अशा निवडून झालेल्या आहेत आणि वांग देखील बारीक असं चिरून घेतलेलं आहे. सगळ्या भाज्या एक ते दोन वेळा अगदी स्वच्छ पाण्याने धुवून थोडा वेळ चाळणीमध्ये पाणी निचरण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. आता ठेवायची गॅसवरती कढई आणि कढई गरम झाली की त्यामध्ये घालायचं थोडंसं तेल आणि तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये घालायचे नेहमीप्रमाणे एक चमचाभर जिरे. जिरे तेलामध्ये व्यवस्थित तडतडले की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो देखील घालायचा. कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये अगदी व्यवस्थित असं परतून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये अगदी व्यवस्थित परतून घेतलं की त्यामध्ये चिरलेली वांगी आणि पावटा व वाटाणे घालायचे आणि सगळ्याच भाज्या तेलामध्ये अगदी व्यवस्थित परतून घ्यायच्या. पावटा आणि वाटाण्यामध्ये खूप सारे व्हिटॅमिन्स असतात आणि प्रोटीन व फायबर भरपूर प्रमाणात असतात. भाज्या तेलामध्ये व्यवस्थित परतल्या की त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ आणि एक चमचाभर हळद घालायची. भाजी वाफेवरच अगदी व्यवस्थित शिजू द्यायची, त्यामुळे मीठ आणि हळद घालून झाल्यानंतर कढईवर एक झाकण ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनिटे भाजी तेलात व्यवस्थित मुरू द्यायची. दहा ते पंधरा मिनिटं भाजी वाफेवर पन्नास ते साठ टक्के व्यवस्थित शिजलेली असते. त्यामध्ये एक ते दोन चमचे लाल तिखट घालायचे. मी इथे घरीच बनवलेलं कोल्हापुरी लाल तिखट घातलं आहे. लाल तिखट घालून परत एकदा भाजी ती व्यवस्थित अशी परतून घ्यायची, जेणेकरून लाल तिखट देखील भाजीमध्ये अगदी व्यवस्थित मुरेल. आता भाजीमध्ये अगदी थोडंसं असं गरम केलेलं पाणी घालायचं आणि परत कढईवर झाकण ठेवून भाजी पंधरा ते वीस मिनिटे मंद आचेवर शिजू द्यायची. शेवटी थोडीशी कोथिंबीर घालायची आणि अशा पद्धतीने तयार आहे आपली भोगीची चटपटीत आणि चमचमीत अशी भाजी. तीळ लावलेल्या बाजरी किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत ही भाजी नक्की खाऊन बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका साध्या व सोप्या रेसिपीसोबत. Thank you.